ही दृश्य पहा, यामध्ये तुम्हाला गाड्यांचं नुकसान झालेलं दिसतंय. एक दोन नाही तर तब्बल बारा गाड्या फोडण्यात आल्या, तेही एका रात्रीत. हा सर्व महाप्रताप हुल्लडबाज नशेखोरांनी केलाय. सकाळी चालक जेव्हा आपल्या गाड्या घ्यायला गेले त्यावेळेला त्यांना मोठा धक्का बसला. दरम्यान एका चालकाला सुद्धा मारहाण करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि पंचनामा केला. पाहुयात हा सर्व प्रकार नेमका कुठे घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार ulhasnagar कॅम्प नंबर चार परिसरातील व्ही टी सी ग्राउंड शेजारी गीता कॉलनी आहे. या कॉलनीमधील गणेशोत्सव मंडळानं सोमवारी संध्याकाळी बेकायदेशीररित्या विसर्जन मिरवणूक काढली होती आणि या मिरवणुकीमध्ये दोन गटांमध्ये वाद झाला होता. हा वाद तात्पुरता सोडवण्यात आला. मात्र रात्रीच्या वेळी तरुणांनी नशा करून गीता कॉलनी येथील गल्लीत उभ्या असलेल्या तब्बल बारा गाड्यांच्या काचा फोडल्या. त्यानंतर या तरुणांनी मुख्य रस्त्यावर उभ्या असलेल्या मैद्याच्या ट्रकची देखील तोडफोड करत चालक सुरेश नायक याला मारहाण केली. यामुळे पुन्हा एकदा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहशत माजवण्यासाठी नशेबाज तरुणांचा उच्छाद वाढल्याचं दिसून आलेलं आहे.
अ, माझं नाव विशाल गुरुदत्त चोलकर आहे. अ, मी गीता कॉलनीच राहणारा रहिवासी आहे आणि इथे आमच्या गाड्या लागलेल्या असतात. तर माझी गाडी आहे इको, स्कूल व्हॅनला जी चालते. तर सकाळी आम्ही उठून आलो तर बघितल्यानंतर की त्याचा पुढचं जे विंडशील्ड आहे, पुढचा ग्लास जे आहे ते फोडलं गेलेलं आहे. तर इथे रात्री गणपती विसर्जन झालं होतं. तर त्या गणपती विसर्जनामध्ये अ, स- रात्री जवळपास अकरा साडे अकराच्या दरम्यान झालेला. तर त्यावेळी अ, त्या लोकांमध्ये आपसात भांडण झाले आणि त्या भांडणामुळे त्यांनी स- सकाळी प- अ, विसर्जनानंतर आल्यानंतर गांजा, चरस वगैरे ओढला आणि दारू वगैरे प्यायल्या. त्याच्यानंतर त्यांनी बियरच्या बॉटल्याने गाडी फोडल्यात, दगडाने गाडी फोडलेल्या आहेत. अ, आणि आणि त्याच्यानंतर ते बाहेर ट्र अ, ट्रक आहे मैद्यावाल्याचा, त्या म- ट्रक फोडलं, त्याचा ग्लास फोडले, ते त्या ड्रायव्हरला मारलंय त्यांनी, त्याला डोक्याला मार लागलाय, अ, चेहऱ्यावर फे- फेसवर समोर मार लागलेला आहे.
इथे बी मैदानमध्ये बरोबर.
अ, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे, कंप्लेंट झालेली आहे, त्यांच्यावरती एफ आय आर केली. एक बँडवाला होता, त्या त्याच्याशीला आम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये उचलून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर अ, पोलीस इथे तपासासाठी येऊन गेले, त्यांनी इथे सगळं प्रकरण बघितलं आहे, त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. आणि आता ते जे पुढे प्रकरण आणि जे काही घडलं आहे त्या मॅटरला ते पूर्णपणे सॉल्व्ह करण्याची आम्हाला त्याने अ, अ, स्वीकृती दिलेली आहे आणि ते सगळं मॅटर आता हळूवारपणे सॉल्व्ह होईल. आमची फक्त एवढंच आहे पोलीस प्रशासनकडनं की आमच्या ज्या गाडीचं नुकसान झालेलं आहे ते फक्त जे लोकांनी केलेलं आहे त्यांच्याकडनं ते भ-, भरून मिळावे आणि इथे काही जे काही घटना घडल्या हे पुढे असं व्हावं नाही, फक्त त्याच्यासाठी थोडंसं आमचं लक्ष ठेवावं.
अ, कोण आहे ती न- नशाबाज तरुण कोण आहे ते?
अ, इथे एरियाचेच लोक आहेत जे इथे, अ, राहतात, मागे रहिवासी आहेत, त्यांच्याकडनंच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आणि अ, हे पहिल्यांदा नाही झालं, याच्या अगोदर पण आमची जी गाडी होती, स्कूल व्हॅन आहे इको, ती बाहेर उभी होती, त्या, त्याला तर पूर्णपणे त्यांनी काच वगैरे जे आहेत पुढचं मागचं जे ग्लास, इव्हन डोरचे पण जे ग्लासेस होते पूर्णपणे फोडलेलं आणि मोठे मोठे दगड घातलेले त्यांनी त्यावेळी. तर, तर त्यावेळी पण सुद्धा आमचं खूप मोठं नुकसान झालेलं.
भाई, हम रात को इधर रिक्शा लगा के गए सोने के लिए घर पे, रात को बारह बजे धंधा करके आए. उसके बाद से हम लोग जाने के बाद सुबह पाँच बजे के बाद ये हादसा हुआ है, हमको मालूम नहीं था. बाकी जिसको मालूम था वो कोई बता नहीं रहा है. आठ दस लोग थे इधर, हम लोग की गाड़ी नुकसान हुई है.
कितनी गाड़ी के नुकसान हुई है?
कम से कम दस से बारह गाड़ियाँ हैं लाइन में, उसमें चार गाड़ी बच गई है, बाकी सब हमारा गाड़ी टूट गया है.
आपका नाम क्या और एरिया का नाम क्या है?
गीता कॉलोनी, अनिल सहानी.
इस बारे में पुलिस शिकायत की है आपने?
हमने करके आई.
पुलिस ने कुछ तपास, पंचनामा?
की आके, पर वो बोले हम बताते आपको.
या घटनेमुळे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन पुन्हा एकदा चर्चेमध्ये आले. हा सर्व प्रकार करत असताना या नशेखोर तरुणांना कायद्याची कुठलीच भीती वाटली नाही का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आता या नशेखोर तरुणांचा समाचार पोलीस नेमका कसा घेतात आणि त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करतात ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेट्ससाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.